खोट्या जात प्रमाणपत्र प्रकरणी ajit pawar गटाचे आमदार सीबीआय कचाट्यात सापडण्याची शक्यता. खोटी कागदपत्रे देऊन तीन पेट्रोल पंप घेतल्याचा आरोप ajit pawar गटाचे मोहोळ येथील आमदार यशवंत माने यांच्यावर करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास आता सीबीआय करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळच्या राजकारणात यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. मोहोळचे अजित गटाचे आमदार यशवंत माने सीबीआय कचाट्यात सापडण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे आमदार यशवंत माने यांनी खोटी कागदपत्रे देऊन तीन पेट्रोल पंप घेतल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला आहे. या प्रकरणाची पुढील तपास आता सीबीआय करणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार सतरा मे दोन हजार बावीस रोजी मोहोळचे शिंदे गटाचे नेते सोमेश क्षीरसागर यांनी यशवंत माने यांच्या विरोधात तक्रार केली होती. यशवंत माने यांनी एस सीच्या जातीच्या खोट्या दाखल्यावर केंद्र सरकारकडून तीन पेट्रोल पंप घेतल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी आता सीबीआयकडून चौकशी होणार असल्याचं म्हटलं जात आहे. क्षीरसागर यांनी आपल्या तक्रारीत यशवंत माने यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप केले आहेत. मोहोळचे आमदार यशवंत माने यांनी कॉलेज जीवनात विमुक्त जाती कॅटेगरीमधून शिष्यवृत्ती घेतल्याचा दावा देखील या तक्रारीत करण्यात आला आहे. सोमेश क्षीरसागर यांच्या मागं कोण आहे यावर देखील आता चर्चा सुरू झाली आहे. याला स्थानिक राजकारणाचा देखील मोठा वास येत असल्याचे म्हटले जात आहे. यशवंत माने यांनी बुलढाणा तालुक्यातील चिखली गावचा रहिवासी असल्याचे दाखवून एस सी जातीचा बोगस दाखला आणि व्हॅलिडिटी देखील काढली आहे असे तक्रारीत म्हटले आहे. सीबीआयकडून या तक्रारीची दखल घेतली गेली असून लवकरच याबाबत चौकशी प्रक्रिया देखील सुरू होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. याबाबतची माहिती मिळताच मोहोळ तालुक्यात आणि ajit pawar गटात मोठी खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील नेते विजय शिवतारे यांनी एकीकडून अजितदादांना घेरलेले असताना आता शिंदे गटाच्या तक्रारीवरून अजितदादाचे आणखी एक आमदार अडचणीत येताना दिसत आहेत. ajit pawar यांना धक्क्यावर धक्के बसत असताना शिंदे आणि ajit pawar गटात जे चाललं आहे ते नक्की काय आहे असं तुम्हाला वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जाता जाता एक लाईक नक्की करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.